माझ्या घराची गाडी उडवायचा प्रयत्न केला, काय चौकशी झाली पोलिसांकडून? काहीच झाली नाही.
मग तुमचं हे आलंय तर मग सामान्य जनतेला काय न्याय देणार पोलीस?
अरे, पोलीस सारखं तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतात, म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात, हे जगात कुठंच नसतं. पोलीस डिपार्टमेंट म्हणजे कोणताही शासनाने कायदा केला की यांचा एक हप्ता वाढला, गुटखा बंदी केली की यानं गुटखा तयार यांचा हप्ता वाढला, दारू बंद केली की यानं चालू करायची हप्ता वाढला. या राज्यातल्या पोलिसांनी, देशातल्या पोलिसांनी जर इमानदारीने काम कधी केलं ना, तर या जगातली सगळी गंदगी खतम होऊ शकते. यांनी फक्त प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य सदर क्षणा खलनी करणं आहे, एवढं फक्त यांनी चांगलं जर केलं ना, तर सगळी गुन्हेगारी खतम होते. ना दारू राहत, ना गांजा राहत, ना चेज राहत. आता तुम्ही एक बातमी नाही पाहिली का टीव्हीवर? एक पोलीसवाला चोरांचा मास्टर निघाला. निघाला की नाही निघाला? बुलढाण्यामध्ये दोन पोलीस कॉन्स्टेबल असे होते, बुलढाण्यामध्ये शहरात सिटीला, की त्यांची चोरांसोबत पार्टनरशिप होती. त्याला पकडायला गेले की हे पोलीस त्याला पहिलेच फोन करून द्यायचे आणि विशेष त्याच्या चोरीचा माल यांच्या घरात राहायचा.
कोण होते ते?
नाव नाही सांगत.
नाही, कसं आहे, बस स्टँडवर खिसा काढला किती जागा गेली.
यांनी कधी एखाद्या ठिकाणी रेड केली, 50 लाख कधी पकडले, हे 50,000 दाखवतात. राज्यामध्ये खरोखर या देशातल्या पोलिसांनी इमानदारीने जर काम कधी केलं, याने कधी म्हणलं नाही एक वर्ष फक्त मी काहीच हरामी हरामपणा करणार नाही, इमानदारी ड्युटी करीन, तर सगळे सुतासारखे सरळ होऊन जातील, सुतासारखे.
मला असं वाटतं की पोलिसांच्या बद्दल असं बोलणं योग्य नाही आहे आणि मी स्वतः शिंदे साहेबांना सांगणार आहे की त्यांना कडक समज द्या की असं चालणार नाही, हे योग्य नाही आणि वारंवार जर ते असं बोलत असतील तर त्याच्यावर ॲक्शन घेतली.